एक तर पहिल्यांदा जे केलेलं आहे ते सातत्य टिकवणं त्याच पद्धतीनं ते करत राहणं आणि त्याच्यात नेमकं असं सांगितलं गडकरीने की तुम्हाला तेवढ्याच गोष्टी ठेवून करता येत नाही त्याच्यामध्ये बदल करत आणि मकरंदी अजून दहा मकरंद तयार करायचं मी अजून दहा नाना तयार करायचं आम्ही तिथून बाजूला हटायचो पण आम्ही तिथेच राहिलो तर बाकीची पुढची पिढी कधी येणार पुढं आम्ही स्टॅग्नंट होऊन जाऊ त्यामुळे आम्ही बाजूला व्हायचं आम्ही तिथून त्यांना फक्त मार्गदर्शन करायचं कुठे तर सांगायचं नाही हे असं असं आहे बरोबर असेल की पाठीवर नात मारायची पण याच्यावर समाधान मानून चालणार नाही या दहा ना वर्षाच्या वाटचालीवर अजून खूप काहीतरी करायचं आहे आणि होईल छान होईल इच्छा असेल तर रिटायरमेंट नाही आहे काय असतं की आपण त्या खुर्चीला चिकटून नाही बसायचं तिथून बाजूला व्हायचं नवीन रक्त आहे त्यांना वाव द्यायचं आपण तिथं असाच आपले वडील जसे असतात काही वर्षांना ते आपण नोकरी जरी करत असलो तरी घरचा कर्ता पुरुष तोच असतो मला उद्या वाटलं की मी म्हटलं ना की मला जर चुकीचं वाटलं तर मी काम धरेन छान वाटतं तर पाठ फोपते पण ते मुला अशी मुलं व्हायला पाहिजे ना का मी किती वर्ष राहायचं पंच्याहत्तर वर्ष खूप झाली की आतावर तर त्यामुळे रिटायर्डमेंट म्हणण्यापेक्षा उलट मी उलटं म्हटलं की मी नाट्य आणि चित्रक्षेत्रामधून मी कमी बहुतेक रिटायर्ड होईन आणि मग गावोगावी फिरेन मी ते सुद्धा फार गरजेचं आहे कारण तुम्हाला एक हेस व्हॅल्यू असते ना चेहरा तुमचा ओळखता नट म्हणून तुम्हाला लोकांचा तुमच्याशी काहीतरी साधू शकता तुम्ही पटकन पटकन त्यांच्या घरातले तुम्ही झालेले असता ते बाकीच्या कार्य करताना खूप जास्त करावं लागतं त्यामुळे आम्हाला मकरंदला किंवा मला मकरंद माझ्यापेक्षा गावाखेड्यामध्ये इतका फेमस आहे तो गेल्यानंतर सगळं असं इतकी गर्दी झालेली असतं माझ्याकडे कोणी पाहतच नाही तितकं ते मक्याच्या अगदी पण मक्याचं तुम्हाला खरं सांगतो हे नाम फाउंडेशन सुरू झालं मकरंदम त्यामुळे तो माझा अगदी धाकता येतो पण खूप थोरला येतो खूप छान खूप छान काम करतो आणि त्याची नाळ अजून तुटले बी नाही त्यामुळे ती गंमत आहे मकरंची ना सगळ्यांना नमस्कार करतो आधी आणि दहा वर्ष नाम फाउंडेशनला पूर्ण झाली याची सुरुवात बरोबर दहा वर्षापूर्वी ऑगस्ट क्रांती दिनाला झाली होती नऊ ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये आणि तेव्हा नानाजींनी सांगितलं होतं की आपल्याला आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधवांना मदत केली पाहिजे माझी खूप इच्छा आहे आणि त्यांच्या या म्हणण्यानुसार ही गोष्ट सुरू झाली सुरुवातीला ही आपण मदत करूया जेवढी जमेल तेवढी या, या स्वरूपातली होती पण नंतर त्याला चळवळीचं स्वरूप प्राप्त व्हावं या उद्देशाने आदरणीय नानाजींच्या मार्गदर्शनाखाली चौ सप्टेंबर पंधरा सप्टेंबर दोन हजार पंधराला नाम फाउंडेशनची स्थापना झाली आणि आज दहा वर्ष बरोबर पूर्ण झालेली आहेत या दहा वर्षामध्ये नाम फाउंडेशननी महाराष्ट्रातील ग्रामीण शहरी भागांसाठी सुद्धा भरीव असं काम करण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं लोकसहभागातून लोकवर्गणीतून आम्हाला मनातून असं वाटलं की आ, या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या भूमिकेतून सुरू झालेली ही गोष्ट आहे आणि त्याला इतके लोक जोडले गेले कारण अशीच भावना असणारे महाराष्ट्रात असंख्य लोक आहेत त्या सर्वांनी या फाउंडेशनला मनापासून मदत केली आणि हे फाउंडेशन कोणा एकाच नसून माणसांनी माणसांसाठी चालवलेली माणुसकीची चळवळ या सत्रातला आहे बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की फक्त मराठवाडा आणि विदर्भापुरतं हे काम मर्यादित आहे पण तसं नाहीये आज आपण सांगितलेलं आहे विदर्भ खानदेश मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकण तळ कोकण महाराष्ट्रातल्या सर्व प्रांतामध्ये चांदा ते बांदा असं जलसंधारणाचं काम नाम फाउंडेशन केलेलं आहे फक्त जलसंधारण एवढंच नाही त्या जलसंधारणात आपल्याला काय फायदा झाला तर यामध्ये साधारण सतरा टीएमसी पाणी साठा वाढलेला आहे सतरा टी एम सी म्हणजे आपलं खडक वाचला आहे ते वन पॉइंट सेवन टी एम सी आपण सतरा टी एम सी म्हणजे दहा दहा खडक वाचला होतील एवढं काम झालेलं आहे आणि यामुळे साधारण साठ लाखाहून अधिक शेतकरी बांधवांना आमूलाग्र फायदा झाला एक वेळच जे पीक घेत होते ते आता बारमाहिक पिकांवर आले त्यानंतर बऱ्याच ठिकाणी फार्मर्स कंपन्या तयार झाल्या त्याची उदाहरणं द्यायची म्हणजे आपल्या शांतीवनला आरवीला आपण जे काम केलं दीपक नागरगोजेच्या शांतीवन साठी एक विद्यार्थ्यांसाठी इमारत बांधली त्याचबरोबर तिथे कृषी क्षेत्रामध्ये काम केलं तर सध्या तिथे साधारण एक हजार एकर जमीन ओलिता खाली आली फळबागा वाढल्या तिथे एक फार्मर प्रोड्युसर कंपनी तयार झाली याशिवाय सोलापूर जिल्ह्यामध्ये माढ्याला आपण साधारण चौतीस किलोमीटरचं जलसंधारणाचं काम केलं ज्यामधन आता किती चार हजार शेतकऱ्यांची फार्मर्स प्रोड्युसर कंपनी आहे याशिवाय जालना जिल्ह्यामध्ये बोर्डी नदी असेल अशा असे एकशे अठ्ठ्याण्णव नद्या आणि अशी दोन हजार पाण्याची स्त्रोत या ठिकाणी आपण काम याशिवाय वेगवेगळे प्रयोग म्हणून काही शेतकऱ्यांना ठिबक सिंचन एकत्रित देता येऊन हो। त्यांचा फायदा होतो का असं पाहिलं तर तो होतो त्यामध्ये तीन ठिकाणी आपण काम केलं साताऱ्यामध्ये माणखटाव तालुक्यामध्ये जाखण गाव असेल त्यानंतर परभणी जिल्ह्यात झरी असेल आणि जाफराबाद तालुक्यात जालना जिल्ह्यात आपुली देव नावाचं गाव असेल जिथे पन्नास पन्ना पन्नास शेतकऱ्यांचे पन्नास एकरवर ठिबकचा प्रयोग केला त्यानंतर आपण सीड बँक अशी एक कल्पना राबवली ज्यामध्ये कृषी विद्यापीठांकडनं नवीन तयार असलेली वाण घेऊन ती शेतकऱ्यांना देऊन त्यांना जास्तीत जास्त उत्पादन मिळू शकतं का यामध्ये हिंगोली जिल्ह्यात आपण कळमनुरीला हा प्रयोग केला केला याशिवाय आपण नाशिकमध्ये डॉक्टर रावसाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयोग केला आणि हे दोन्ही प्रयोग खूप यशस्वी झाले याशिवाय एकल महिलांचं सबलीकरण हा नाम फाउंडेशनचा एक प्रमुख उद्देश होता ज्यामध्ये आपण बाराशेहून अधिक शिलाई मशीन डाळ मिल्स असतील त्यानंतर शेळी वाटप असेल अशा पद्धतीचं काम केलं ज्या दुर्गम भागातल्या मुली आहेत त्यांच्यासाठी आपण सायकल वाटप केलं याशिवाय मगाशी सांगितलं तसं एनडीआरएफ जवानांसाठी पाच व्हेकल आपण बनवून दिल्या ज्यामध्ये पन्नास जणांचं जेवण होऊ शकतं आराम होऊ शकतो एनडीआरएफ म्हणजे जगा अपातग्रस्त ज्या सगळ्या काही करू शकतात ते मान्य करायचं आणि त्याच्यावर मात कशी करता येईल ते शोधायचं कारण बदलता हवामान आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय करणार जास्त पाऊस आला त्याला तुम्ही काय करणार कोरडच पडलं त्याला तुम्ही काय करणार पाऊसच नाही झालं काय करणार त्यामुळे ती जी आव्हान आहेत ते प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीशी कसा सामना करायचा हे आपलं आपण पहिल्यांदा शोधायला पाहिजे आणि प्रत्येक मला माहिती नाही पण सरकारवर आपण किती अवलंबून राहायचं नाम फाउंडेशन हे एवढंसं कुठेतरी सुरुवात झाली तर तेवढं एवढं जर ते होत असेल तर आपल्या प्रत्येकामध्ये तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये ती ताकद आहे एक मीडिया म्हणून तुम्ही सुद्धा ते त्याच्यामध्ये तुम्ही कसं लोकांपर्यंत ते पोहोचवता आणि खरं सांगतो म्हटल्याप्रमाणे कुठलाही त्याच्यामधून सन्मान नकोय त्यातून कुठलेही काही नको फायदा एकच की माझ्यामुळे तुझ्या चेहऱ्यावर हसू आलं आनंद आहे अजून काय आणि मगाशी नानाजींनी भूमिका मांडताना एक गोष्ट सांगितली की स्वामीनाथन आयोग तयार होऊन वीस वर्ष ही झालेली आहे आता दहा वर्ष आम्ही काम केल्यानंतर आम्ही एवढी तर गोष्ट एवढी तर विनंती करू शकतो की शेतकरी बांधवाला पक्का हमी भाव त्याच्या पिकाला दीडपट निदान दीडपट तेवढं तर मिळालं पाहिजे की नाही तुम्हाला दीडपट म्हणजे काय असतं प्रत्येक जण म्हणजे तर खेळाचा तर नाही एवढासा तो लोखंडाचा गोळा तो त्याची किंमत असेल समज दोनशे रुपये पण ते त्यांचे खिळे केले की त्याची किंमत होते दहा हजार रुपये आणि एका दाण्याचे हजारो दाणे केल्यानंतर ते आम्हाला तसं त्यांना हमी भाव का नाही हा जो प्रश्न आहे तो आपण मांडलेला आहे तो वारंवार आपण बोलतो आहोत आणि मुळात आमच्या अशी भूमिका आहे की शेतकरी बांधव जर खुश झाला तर समाजातला प्रत्येक घटक खुश झाला असंच एका टप्प्याला होईल ना कारण जो नोकरदार वर्ग आहे त्यांना एक पगारी व्यवस्था आहे तशी शेतकरी बांधवांना नाहीये त्यांच्यासाठी सुट्टीची व्यवस्था आहे का तर तशी नाहीये सगळ्यात जास्त कष्ट घेणारे कोण आहेत तर ते आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि सगळ्या उघड्यावर ठेवणं सगळं उघड्यावर जे काही आम्ही पिकवलं सोनं आहे आमचं पण ते राहणार उघड्यावर नीलगाय आली आलं ससे आले ते पीक सगळं आमचं गेलं त्याची हमी कशाचीच तर निदान एवढं आणि जवळजवळ शेतमजूर वगैरे हे सगळे जणून झाले तर पन्नास टक्के तो वर्ग माझ्या सरकारनं जर का त्यांच्यासाठी केलं तर पन्नास टक्के तुमची मतं अगदी नक्की त्यांच्यासाठी नाही करायचं तर करायचं कोणासाठी बाकी सगळे व्यवसाय जगामध्ये कुठलेही जे असतील आता अराजक मध्ये शेतीमध्ये कधी अराजक नसेल हे लक्षात कारण ते पिकवलंच काय तर तुम्ही खाणार काय